आणि एक असं रक्त असं असं की या बाईला ना, मुलगी नाही म्हणून अशी आहे हो का अजितदा काय बघून या बाईला त्यात दिलं मला माहिती नाही पण तुमच्याकडे गेल्या सहा महिन्यांपूर्वी जी वैष्णवी जिने आत्महत्या किंवा जिची हत्या केली गेली हगवणे कुटुंबाने त्यांची कंप्लेंट होती आणि तुम्ही त्याच्यावर काही कारवाई केली नाही एवढा वैष्णव पण आज तिच्या त्यांच्यावर कारवाई झाली असती हगवणे कुटुंबावर तर आज वैष्णवीचा बळी गेला नसता आता वैष्णवीची हत्या झाली आत्महत्यात आता पोलीस बघतील पण या बाई नंतर आठ दिवसांनी जागा झाल्या त्यांच्या घरी गेल्या आणि जेव्हा आम्ही विरोध करतोय आम्ही तक्रारी करतोय करत तक्रार महिला करत नाहीये तक्रार जनतेला चिल्लर आम्हाला चिल्लर म्हणणारी जनतेला चिल्लर म्हणाली पुण्यातल्या महिलांना महाराष्ट्रातल्या महिलांना चिल्लर म्हणाली बाई सतत चिल्लर आहे ते तेव्हा अजितदा ता ताबडतो ता सर राजीनामा घ्यावा महिला आयोग पदाच्या अध्यक्षपदाची गरिमान नुसतं जागा मला बघा असं चालणार नाही तुम्हाला खाली उतरून रस्त्यावर उतरून महिलांसाठी काम करावं लागेल लावायची चांगल्या चांगल्या शाळे नेसान नेत्यांबरोबर बसायचं बास झालं महिलांवर अत्याचार बलात्कार सामूहिक बलात्कार छेडाछेडी लहान मुलींवर बर बलात्कार आंदोलन तुमच्या विरोधात केलं होतं महिला आयोगाचे कार्यकर्ते असतात का त्यांनी तर आम्हाला इथं वातावरण बिघडवण्यासाठी चार गाड्या भरून पोहर पाठवली होती चार गाड्या भरून पोरं त्यातून काही ओळखीची निघाली त्यांना स्वतःला माहिती नव्हतं कशाला पाठवलंय म्हणजे तुम्ही एवढ्या घाबरल्यात आमच्या आंदोलनाला आमच्या किती दहा पहिल्या जण आहे बहिणी त्यांनीच वाटला माहिती घ्या ना पी आय साहेबांना विचारा आम्हाला जेव्हा काल पासून टाईम दिल्यानंतर त्याच टायमाला ही पोरं इथं कशी आली आणि कोणतीच पोरफीची पण नक्की घातली मग ही आली कुठ ना या। दाग दाग का काही आमच्या अंदाला पोरं भेकड एवढी समर्थनार्थ बालगंधर्व त्यांना इथं बालगंधर्वला हकल ते इथेच आलं होतं सगळ्या चार गाड्या भरून त्यांना पोलिसांनी इथनं बालगंधर्वला हकललं कारण का मी फोन केला की आमच्याकडे परवानगी आहे ते तर दहा वाजल्यापासून पोरं येऊन बसली होती गाड्या घेऊन म्हणजे पुरुषांना तुम्ही पाठवता आमच्या महिलांच्या अंगावर हे समर्थनार्थ आहे तुमच्या सगळे पुरुष सेम शे ताई